माझा क्रांतिकारी जय भीम. जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने रमाईच्या लेकीचा या ठिकाणी लॉंग मार्च निघालेला आहे. लॉंग मार्चचा आज 11वा दिवस आहे. आपण या लॉंग मार्चच्या 11व्या दिवशी सर्व माता भगिनींचा सन्मान करणार आहोत. मी महिलांसाठी घोषणा देईन, माझ्या मागे घोषणा द्या. अरे, आंबेडकरी चळवळीतील महिला शक्तीचा, आंबेडकरी चळवळीतील महिला शक्तीचा, आंबेडकरी चळवळीतील महिला शक्तीचा, भारतीय संविधानाचा, श्री शिवाजी महाराज की, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, भारतीय संविधानाचा. हम सब, हम सब. अरे, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. साहेबांचा.
अरे बोललो रे बोललो, और जोर से बोललो, और ताकत से बोललो, और हिम्मत से बोललो, और जय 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 जय. और जोर से बोललो, और जोर से बोललो, और पीछे वाले बोललो, और हिम्मत से बोललो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो, बोलो. जरा जोर से बोलो. अरे, आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. भारतीय संविधानाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चा, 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 चा. चा, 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 चा.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेल्या काही दिवसामध्ये परभणीमध्ये संविधानाची विटंबना करण्यात आली होती आणि ज्याने कोणी विटंबना केली त्याला माथेफिरू म्हणून घोषित करण्यात आलं होतं. तर आता ही फारच दुःखदायक गोष्ट आहे. तुम्ही एक संविधानाची विटंबना करणाऱ्याला माथेफिरू कसं काय म्हणू शकता, हा मोठा प्रश्न आहे. आणि याच माथेफिरूमुळे आज दोन जणांचे जीव गेलेले आहेत. एक म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी दादा आणि दुसरे म्हणजे लोकनेते विजयराव वाकोडे. तर या दोघांनाही न्याय मिळाला पाहिजे. या दोघांना न्याय मिळावा म्हणून परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च आम्ही सुरू केलेला आहे. हा लॉंग मार्च आज 10 ते 11 दिवस झाले चालू आहे आणि प्रशासनाने कुठलीही अजूनही दखल घेतलेली नाहीये. पण त्यांनी असं समजू नये की हे मागे हटतील. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च सुरू राहणार आहे आणि अवघ्या काही दिवसामध्येच हा लॉंग मार्च मुंबईला धडकणार आहे. तर सर्व भीमसैनिकांनी या लॉंग मार्च साठी सज्ज व्हावं आणि लाखोंच्या संख्येने या लॉंग मार्च मध्ये सहभागी व्हायचं आहे. आम्हाला मान्य आहे की आम्ही बुद्ध स्वीकारलेला आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या भीमा कोरेगावचा इतिहास घडवणाऱ्या शूरवीरांच्या वंशज आहोत आम्ही. वेळ प्रसंगी बुद्ध बाजूला सारून युद्ध करू शकतो. सो माइंड it. आणि प्रशासनाने हे लक्षात घ्यावं. आता आम्ही शांततेत आहोत, त्यामुळे आमचा अंत बघू नका. लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.